श्रीराम बोरवेल आमच्याकडे बोरवेल साठी सहा इंच मोठे होल असलेली पाच पर्यंत ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका माझगाव रोड पाटील बिल्डिंग सावंतवाडी संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्हे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली पाहुयात काय म्हणाले अरे ते काय असंच घेऊन जातील आज खर तर गोर गोरगोड बोलायचा दिवस आहे पण गोडासोबत सत्य देखील बोलायचा दिवस आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे काल जो मी एक विषय घेतला होता तो आपल्या राज्यासाठी फार महत्वाचा आहे तो म्हणजे डॅवोस दौरा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे अठ्ठावीस तासासाठी अठ्ठावीस तासासाठी दौऱ्यावर होते तेव्हाचे जे काही एमओयू सही वगैरे केले होते आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झाले किती आता काम सुरू झालेली आहेत कुठे इंडस्ट्री सुरू झालेल्या आहेत हा एक वेगळा विषय त्याच्यावर आम्ही कोलावर एक वेगळी बैठक घेऊन आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याच्या ह्या दौऱ्याची आलेली आहे पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या घटनाबाह्य सरकारने केला होता डायवोर्सच्या दौऱ्यावर एका दौऱ्यावर सुमारे याच तारखेला गेले होते पंधरा सोळा तारखेला गेले होते सतरा तारखेला गेले होते अठरा तारखेला धावत धावत परत आले होते आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार ला आपल्याला आठवत असेल मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता तो घोटाळा लोकांसमोर आणला होता जवळपास एक वर्ष झालेलं आहे बरोबर एक वर्ष झाले खरं दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठचेही सुरू झालेले नाहीयेत इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोडून ठेवलेलं थो आहे पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी कुठे एसटीपीसाठी असेल स्टॉम मोटेड रेल्वेसाठी असेल फ्युएज लाईनसाठी असेल तो, तो देखील एक वेगळा विषय आहे पण आजचा जो विषय आहे तो फार महत्वाचा आहे आप आपल्या सर्वांसाठीच कारण आज घटना बाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डायव्हर्सला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डायव्हर्स दौऱ्याला ही सगळी मंडळ ही चाललेली आहे आता ही लोक कोण आहेत कशासाठी चाललेत चाल का म्हणून चाललेत नक्की काम काय ही एक वेगळी गोष्ट झाली पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी माहिती मला काल कळली की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं मग आपण मंत्री असाल अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशन मध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल सरकारला तुम्ही जेव्हा रिप्रेझेंट करतात किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जातात तेव्हा केंद्रीय एम ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स परराष्ट्र मंत्री यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डायवॉर्सला असेल टॉप ट्वेंटी सिक्स असेल दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली जी काही पूर्ण यादी दिलेली भेटी ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता परवानगी देतात असं नाही काही काही लपून ठेवायला लागत पण गमत अशी झालेली आहे धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचं असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर सो तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे ती परवानगी एमईएला ला माहिती आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का त्यांना जर माहिती असेल तर आनंद त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स लागतो तो दिला आहे की नाही हा एक प्रश्न आहे दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्री दिला आहे की कारण यावेळी ठीक आहे माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतला नाहीये माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्याला इन्स्ट्रक्शन दिली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये असं सगळं आहे आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे पण पन्नास लोक आणि पर पन्नास लोक कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत उद्योग मंत्री आहेत एक खासदार आहेत त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाहीये त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहे एक माझी खासदार देखील चाललेत म्हणजे मला ऑफर अशी हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत मिरतलं गेलं होतं आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डायव्हर देणार आहे बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का पण हे सगळं असताना वातावरण एवढं घडून झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटन असं सा करायचे असतील एम साठी आपल्याला तीन महिने थांबायला लागले आपल्याला दिघा रेल्वे साठी आठ महिने थांबायला था लागलं तयार असून उरण लाईन साठी देखील सहा सात महिने थांबायला थांबयला आहे पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच तसं सा पडलेलं आहे लोकांसाठी अजून उघडलेलं आहे हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही महाराष्ट्रात नाही पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच कि सहा लोक जाऊ शकतात आणि एमओयू सही करू शकतात तिथे एवढी लोक कशाला एमएमआरडी मधून पाच की सहा लोक चाललेली आहेत महाप्रीत नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत एमएसआरडीसी मधून मला वाटतं तीन की चार लोक चाललेली आहेत मूळ एमआयडीसी खात्यातून दोन की तीनच लोक चालले आहेत मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी आहेत ते सगळ्याचे सगळे चाललेले आहेत तिथे काय करणार मला माहित नाही त्यांचे ओएसडी त्यांचे तर चाललेच आहेत एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओएसडी चालले मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काय घेऊन नाही जात किंवा दोन्ही नी उपमुख्यमंत्र्यांचे ओएसडी काय घेऊन जातात मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅव्हर्स जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे एक किलोमीटरची पण लांबी नसेल तसंच डॅव्हॉर्स आणि क्लोस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचं एक पब्लिसिस चाललेलं आहे बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक मध्ये नक्की सुट्टी बनवायला चाललेले आहेत सुट्टी करण्यासाठी चालले मजा घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चालले आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात आता बाहेर पण ते त्यांच्याबरोबर एक दोन एसीएस घेऊन जाऊ शकतात ज्या खात्याशी एमओयू आहे त्या निगडीत खात्याशी लोक घेऊन जाऊ शकतात एक एक जरी घेऊन गेलं तरी बस असता सही करायला किती कि लोक पाहिजेत आता कुठच्या बॅगा उचलायच्या असतील गाडीला धक्का मारायचा असेल काही खेळ खेळायचा असेल तिथे पन्नास लोक गरजेचे पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं केंद्र सरकारचं पण काही अंकुश राहिला की नाही मला माहिती नाही पण खर तर एनी एनी विचारलं पाहिजे आणि मी सवाल लोकांचं डेलिगेशन राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं पण हे डेलिगेशन मध्ये कोण पुन्हा एकदा विचारतो बिझनेसमॅन कोण आहेत का तर नाही आहेत सगळेच सगळे पी आहेत ओ एस डी आहेत आणि सगळेच लोक हे पूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन चाललेले आहेत कशासाठी हा एक मूळ प्रश्न राहतो ह्याच्यावर काही आपल्याला विचारायचं विचारू शकतो विचा एक जब नहीं थी। नहीं थी। नहीं थी। यही बात है जो पिछले साल हमने डायवोर्स का मुद्दा तो याद होता है अनकॉन्स्टिट्यूशनल है संविधान के खिलाफ बनाई हुई सरकार है तो ये जो सरकार की जो अगर गैंग के लीडर है जो पिछले साल गए थे लगभग अट्ठाईस घंटों के लिए डायवोर्स का दौरा करके आए थे लेकिन उस अट्ठाईस घंटों में चालीस करोड़ का खर्चा उन्होंने किया है दिखाया होगा पैंतीस या चालीस करोड़ मुझे पता नहीं अभी तो उन्होंने सैंक्शन किया है कि नहीं लेकिन यही बात आती है कि इस साल का जो डायवर्स का दौरा है उस टूर पे या ट्रिप पे या छुट्टी पे जो लोग लेके जा रहे हैं पचास लोगों का डेलीगेशन लेके जा रहे हैं हम महाराष्ट्र में सुनते आए थे पचास होके की बात अभी पचास लोगों को लेके जा रहे हैं और क्यों लेके जा रहे हैं किसी को भी पता नहीं लेकिन इन पचास लोगों में ना कोई बिजनेसमैन है ना कोई ऐसा आदमी है या कोई ऐसी औरत है जो वहां जाके अपने महाराष्ट्र के लिए कुछ बात कर सके या काम कर सके जो सारे के सारे लोग जा रहे हैं वो ओ एस डीज है पब्लिसिटी है, वाले हैं एम पी है एक्स एम पी है जो कोई बात एमओयू पे कर नहीं पाता उसको लेके जा रहे हैं काफी सारे एजेंसी को लेके जा रहे हैं तो ये खर्चा कैसे दिखाएंगे क्यों दिखाएंगे मूल बात यही है अगर ये खर्चा खुद ने भी किया हो तो भी क्या ये एमईए परमिशन इनको मिली है क्या अमीर को पता है कि 50 लोगों का डेलीगेशन महाराष्ट्र से जा रहा है और सिर्फ 10 लोगों की उन्होंने ली है क्या को पता है कि 10 लोगों की अगर सैंक्शन भी हो तो 40 अन्य लोग ऐसे ही जा रहे हैं अगर आ, आपने देखा होगा तो पूरा नेशनल डेलीगेशन भी इतना बड़ा नहीं होता है यही बात रहती है फिर इनको क्या जरूरत पड़ी कि पचास लोगों को साथ लेके जाएंगे त्याच्यावर आम्ही पूर्ण आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन पण पहिला मुद्दा हाच आहे की आज मुख्यमंत्री कार्यालयाने खरोखर किती लोकांना परवानगी मिळालेली आहे एम ए कडून हे त्यांनी प्रेस नोट काढावी किती लोक खरोखर चाललेत कारण बघा नंतर व्हिडिओ तिथून येऊ शकतात तिथे पण लोक लक्ष ठेवून आहेत किती लोक चाललेत अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत कशासाठी चाललेत तिथे च्या बरोबर पैसे बाजूला नेणार आहेत का हा एक विषय येतोच पण त्यांनी स्पष्ट करावा की किती लोक जाणार आहेत मी एकतोय काल काही लोक गेले आहेत आज काही लोक चाललेली आहेत उद्याही काही लोक जाणार आहेत हे सगळं जे पूर्ण धोक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री तिथे कोणा कोणाला भेटणार आहेत जसं आम्ही त्यावेळी जाहीर केलेली तसं यादी त्यांनी जाहीर करावी फोटो सकत आणि आता त्यांनी यादी कोणा अटेंड जाहीर करावी आधी ते मिनिट कोणता एक सरिगेशन नहीं नॉर्मली तो देटे। देटे जो हमारा एक्सपीरियंस रहा है हमारा डेलीगेशन पिछले uh, समय का जो तो था डाइवोर्स में 2022 का हो या फिर टॉप 26 का हो जैसे ही आप परमिशन मांगते हो अगर उसमें कोई दिक्कत ना हो कुछ गड़बड़ी ना हो तो मिल जाती है हमें भी uh, दो दिनों में मिल गई थी परमिशन तो इसमें परमिशन मांगने में क्या दिक्कत है इनको और अगर पचास लोग जा रहे हैं तो दिखाओ हमें इनको कितने लोग जा रहे हैं ये आपके देश की सरकार को आप अंधेरे में रख रहे हो ये कौन सी बात है मंत्री लगातार ये कह रहे हैं कि हम लोग काम कर रहे हैं और ग्राउंड पर बहुत सारी चीजें हमने की है अपोजिशन के लोग यानी तौर पर आप लोगों का बिना नाम लिए उन लोगों के पैरो तरीक जमीन खिसक रहे इससे हर चीज सवाल होगा जी बिल्कुल हमारे राज्य के पहलों तरीक जमीन खिसक रही है अगर आपने देखा तो उन्होंने बहुत काम किया है उन्होंने पूरा डायमंड बोर्ड सूरत लेके गए हैं उन्होंने बुलेट ट्रेन के लिए जगह फ्री दी है लेकिन हमारे एम्परेचर के लिए टोल लगाया उन्होंने बहुत ही काम किया है अगर आपने देखा होगा तो वेदांता फॉक्स को तो गुजरात भेज दिया है स्टार्टअप को तो गुजरात भेज दिया है मेडिकल डिवाइस पार्क को वर्ल्ड ड्रग पार्क को ये सारे गुजरात भेज दिए वर्ल्ड कप फाइनल भी हमारी गुजरात को भेज दी है तो बहुत काम किया उन्होंने लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाई है उसके मुख्यमंत्री है अध्यक्ष ना हमें नहीं बोलते हा बाजूला नाही देखिय ना आग, अगर आज जे टॅक्स होते एअरपोर्ट पे आपण कोणतं कौन -कौन फोटो आप निकाल सगळं आहे काही फोटो तीन चार आहे आणि तुम्हाला हेच सांगत नाही मुख्य गोष्ट हीच आहे की दलाल मित्र वगैरे सगळी कंपनी एक आहे अमदास्ट लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतो ते ठीक आहे चला ते पण मी मान्य करतो मुलांना पण घेऊन चालले म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वरण निघालं लंडनला नाटक होतो ना डायव्हर्सला असं सगळं चाललंय हे कसं मी मी सांगू तिथे तुम्ही बघा बघा कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणाचं नाव घेत नाही कारण मूळ भांडण माझं त्या व्यक्तीवर नसतं पण जी चालली पद्धत आहे ती बदलण्यासाठी मी करत आहे आणि जसं मी सांगितलं स्पष्टीकरण यावं लागत आहे की जस तरी

मी त्या विषयावर आता कुठचंही वक्तव्य करणार नाही कारण परत भव्यस्फोट किंवा असं तिथे दुसरं बल्कीकडे हा विषय जाईल आपल्याला नेहमी माहितीये की त्याच विषयावर अत्यंत जो व्यावस्था विषय त्याच्यावर मी पण बोलन Um, my personal experience has been with the MEA that while going to COP26 or while going to divorce in 2022, whatever permissions we had asked for, we got a political clearance from MEA and Finance Ministry in 48 hours flat. There was no problem, it was all smooth. The problem today is the government of Maharashtra, rather the illegal government of Maharashtra, the regime sitting here, is taking almost a delegation of 50 people. 50 people are not business people, 50 people are not traders, they all CMO, OSD, PAs, and all office staffers who are going on the names of various agencies like MMRDA, MSRDC, Mahapreet, uh, and many more. Uh, MIDC also. The problem is, I personally believe, and what I've heard from yesterday, is only 10 or 11 people have been asked for a clearance and have got the necessary clearance. The rest of the people are going as various agencies. Now finally, all of these agencies represent the government of Maharashtra and eventually the government of India. Is the MA aware of all the 50 names plus wives and children that are going to Davos? Two, Davos is really a small town. Is everyone going to stay in the same place? All publicists are going, I heard three, four reporters are going. Is everyone going to stay in Davos? Otherwise, it's almost a two-hour journey from the closest other city. Why are we spending so much? Three, if some people are also spending from their own pockets on travel, the food, the stay, the uh, uh, movement around there is going to be paid for by the government of maharashtra which eventually means all of us as tax why do you need 50 people when you can do the job of signing mous only uh, with just the illegal cm and six or seven other officers it's purely a professional job it's not a sightseeing for it's <laughs> a <laughs> नाही माझं मत आहे की दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये असं जास्ती दुजाभाव करू नये दोन्ही मुख्यमंत्र्यांचे ओवर घेऊन जाऊ आता पन्नास एकावन्न कशाला त्यावेळेस एक विषय जसं झालं तसं रेसकोर्सचा आपल्या राज्यातला आणि मुंबईतला महत्वाचा विषय रेसकोर्सचं आपल्याला सर्वांना माहिती आहे दहा वर्षापूर्वी अकरा वर्षापूर्वी संपलं आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जेव्हा मी विषय फोडला तेव्हा हे सगळं आपल्या समोर आलं अ तीन कि चार आर टी ची जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी एका बिल्डर मित्राबरोबर मुख्यमंत्र्यांच्या एक डील केलेलं आहे ज्याच्यात रेसोस तीन भागात विभागलं जाणार आहे पहिला भाग आहे साधारण नव्वद ते एकावन्न एकरचा जिथे रेसिंग होईल घोड्यांची का जी काही सगळं पोलो बिरो होईल ते आहे दुसरं म्हणजे एकशे वीस एकरचं जिथे थीम पार्क हे ना बनवायचं आणि तिसरा भाग आहे जो असून कोणी बोलत नाहीये पण याच्या दोन तीन गोष्टी महत्वाच्या एक तर आम्ही पूर्णपणे कोर्स या विभागणीला विरोध करू मग गरज पडली तर आरडब्ल्यू आरटीसीला पण विरोध करू त्यांना घोडे इथे नसते राहण्याचे नकारण आम्हाला तिथे एआरसी वगैरे सारखे घोड्याच्या तबल्यावर खर्च करण्यासाठी त्यांना एसआरए तिथे इन्स्टिट्यू असते ते सांगतात बाजूच्या एसआरए मध्ये जागा बाजूच्या एसआरए मध्ये जागा आहे का बरं फ्री एफ एस जो देणार तो कोणाच्या तुम्ही पैशातून देणार मुंबईकरांच्या एफ एसआयून देणार आहे मूळ गोष्ट हीच आहे की तिथे भाजप भाजप प्रणीत खोके सरकार की जागा घे बढ़ते बिल्डर्स ताकत है भाजपा हाज भूमिका अलजप की डायवर्स ऐसी का भूमिका अल भाजप ने स्पष्ट करूं असंवैधानिक मुख्यमंत्री कह रहे जबकि सुप्रीम कोर्ट के बाद अभी विधानसभा अध्यक्ष ने भी फैसला किया उसके बाद भी आपको इस तरीके सरकार लोग कह रहे हैं कि अब तो असंवैधानिक कोरोना बंद रही मुझे लगता है कि आज मैं सिर्फ डायवोस और रेस्कोस पे बोलूंगा जैसे घोड़े को ब्लिंकर्स होते हैं तो लंबी ब्लिंकसूंगा अन्य बातों पर कई बंधन में शामिल किया है उनके साथ लड़ूंगी नहीं मुझे लगता है आज सिर्फ डायवोस के लिए बात सीमित रखते हैं क्योंकि ये बहुत ही महत्वपूर्ण विषय है हमें लगता होगा की ये विषय हल्का हो लेकिन क्या होता है कि जब हम एक डेलीगेशन करके जाते हैं महाराष्ट्र को एक रिप्रेजेंट करते हैं या देश का प्रतिनिधित्व करते हैं तो वहां के भी लोग वो भी एक रेप्यूटेशन बनाते रहते हैं कि ये कौन से लोग हैं क्या करने आए हैं कैसे उनका बर्ताव है पचास लोगों की भीड़ लेके जाओ जो मजा करने जा रहे हैं जो दो तीन दलाल जा रहे हैं पब्लिसिस्ट जा रहे हैं एक्स एम जा रहे हैं तो मुझे लगता है ये चित्र कुछ सही नहीं रहेगा ये देश के लिए हानिकारक है ये चित्र और इसे बदलना जरूरी है अभी भी वक्त गया नहीं है मुख्यमंत्री कार्यालय ने स्पष्ट करें किती कितने क्लिअरन्स जाने कि झाले असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज फॉलो करायला विसरू नका